कोपरगाव शहरात अचानक आला महापूर. अर्थ डॉ अण्णाभाऊ साठे स्मारकासमोर पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया. माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांची आमदारावर टीका. जनता दरबार घेण्यापेक्षा रस्त्यावर या व लोकांची मदत करा. वाहनधारक व पादचारी यांचे झाले हाल. शेजारील संजय फरसाण व बोरा यांच्या दुकानात पाणी घुसून लाखोंचा माल गेला भिजून. कोपरगाव नगरपालिकेच्या ढिसाळ कारभाराची संपूर्ण शहरात चर्चा. या संपूर्ण घडलेल्या प्रकारावर भरत मोरे यांची संतप्त प्रतिक्रिया. सतर्क 24 तास न्यूज, कोपरगाव, रहीमका पठाण.
कोपरगाव शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी संजय फरसाण एक प्रसिद्ध भेळ भत्त्याचं दुकान आहे. या ठिकाणी खाजगी ठेकेदाराचं वायरिंगचं काम चालू होतं. त्या ठिकाणी तो वायर कनेक्शन टाकत होता. त्या ठेकेदाराला आम्ही ज्यावेळेस तिथं आलो, पाईपलाईन फुटली असं व्यापाऱ्यांनी आम्हाला फोन केला. आम्ही सगळे शिवसेनेचे लोक, आमचे जे मित्रपरिवार आहेत, आम्ही सगळे या ठिकाणी पोहोचलो. इथं पोहोचल्यानंतर आम्ही ठेकेदाराशी बोललो. ठेकेदाराचा भाचा या ठिकाणी होता. ठेकेदाराच्या भाच्याने आम्हाला माहिती दिली. आम्ही नगरपालिकेत ज्यावेळेस आम्ही हे बांध खोदकाम करणार होतो आणि आमची वायरिंग या ठिकाणी टाकणार होतो, नगरपालिकेने आम्हाला असं सांगितलं का 10 फूट खाली पिण्याची पाईपलाईन आहे. त्याच्यामुळे आम्ही बिनधास्तपणे आम्ही खोदकामाला सुरुवात केली. पण 10 फूट 8 फूट खाली नसून ती पाईपलाईन वरतीच होती आणि जेसीबीचा पंजा त्यावर अतिक्रमणामध्ये कोपरगाव शहरात हजारो घर उद्ध्वस्त झाले, हजारो दुकानं उद्ध्वस्त झाले, शेकडो कुटुंब बर्बाद झाले, निघून गेले, देशधोडीला लागले. तोच पंजा, तो त्या जेसीबीचा पंजा आज लोकांना तर उद्ध्वस्त केलं, पण पिण्याच्या पाण्यापासून सुद्धा वंचित करणार आहे. तो हातोडा पडला शेवटी पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईनवर. हजारो लिटर या ठिकाणी पाणी वाया गेलं. दोन दुकानात, एक बोरा आणि संजय फरसाणवाले, त्यांच्या दुकानात पाणी गेलं. शिवरात्रीच्या निमित्त त्या त्या व्यापाऱ्यानं माल काढलेला होता. उपवास तपासाचा असेल, भेळ असेल, मुरमुरे असतील, त्याचा काय तो गल्ला असेल कालचा, असं त्याचं बरंचसं नुकसान झालं. पाणी पूर्ण दुकानात शिरलंय. पूर्ण सेटरचे 10-12 फुटाचं असतं तिथपर्यंत पाणी, बेसमेंटला दुकान असल्या कारणानं संपूर्ण पाणी त्या ठिकाणी गेलं. प्रचंड नुकसान झालं. आम्ही सर्व गावकऱ्यांनी या ठिकाणी रस्ता रोको केला. अर्धा तास आम्ही रस्त्यावर बसलो. एकही कर्मचारी नगरपालिकेचा नाही, एकही अधिकारी नाही, पोलीस सुद्धा नाही, कुठले प्रांत ऑफिसचं कोणी नाही, तहसील ऑफिसचं कोणी नाही. आज शनिवार रविवार आहे. कोपरगाव नगरपालिकेचे सगळे अधिकारी कर्मचारी, आमचा आरोप आहे, जो भ्रष्टाचारमध्ये पैसा कमवला जातो त्या पैशाचा उन्माद यांना आलेला आहे आणि तो मलिदा खर्च करण्यासाठी कुटुंबाला घेऊन नक्कीच हे शनिवार रविवार रपेट मारायला गेले. गाव तिकडं जळून जाऊ, गाव तिकडं पाण्याखाली बुडून जाऊ, गाव अतिक्रमणामध्ये उद्ध्वस्त होऊ, अधिकाऱ्यांना काही घेणे नाही. फक्त यांना मौज मस्ती पाहिजे आणि भ्रष्टाचार पाहिजे. भ्रष्टाचारातून कमवला पैसा पाहिजे. एवढं नुकसान झालं. अर्धा तास आम्ही रस्त्यावर बसलो, कोणीही आमच्या वेदना ऐकून घ्यायला आलं नाही, आमच्या संवेदना कोणी बघायला आलं नाही. याच्यामधला सहजर काढला तर फक्त वाद, या अधिकाऱ्यांना वाद करून द्यायचं आहे. आमच्यासारखे सामाजिक कार्यकर्ते तुरुंगात टाकायचे, परत त्यांच्या भ्रष्टाचाराला कोणी अडवणे आलं पाहिजे, असे क्षण आज या ठिकाणी दिसत आहे. ठेकेदाराला बोलवून घेतलं, ठेकेदाराला बजावून सांगितलं, बाबा एक काम लिकेज काढ आणि त्या ठिकाणी जागेवर ते काम बंद कर. एकदा कोपरगाव उद्ध्वस्त होते, एकदा सगळे दुकानं तोडून दे, एकदा सगळ्या बिल्डिंग पाडून दे, लोकांचं घर उद्ध्वस्त करा, सगळं गाव एकदा तुम्ही पूर्ण स्मशानभूमी करा, मग तुमच्या वायरिंग टाका, तुमच्या पाईपलाईन टाका. आता रस्ते केले म्हणतात आरशासारखे, रस्ते सुद्धा उघडून टाकले. काय परिस्थिती बघा आता, सगळी चिखल आहे रस्त्यावर, खड्डे रस्त्यावर. याच्याकडे कोण पाहणार? फक्त जनता दरबार घेऊन चालत नाही आमदार साहेब. लोकांसाठी तुम्ही जनते रस्त्यावर या, लोकांच्या समस्या.